ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
सर्व विषयांना मंजुरी देत दत्त शेतकरी साखर कारखान्याची छप्पनवी वार्षिक सर्वसाधारण सभा उत्साहात संपन्न. सत्तेच्या बळावर हुकुमशाही पद्धतीने सभा रेटून नेली: दीपक पाटील. आज श्री दत्त शेतकरी सहकारी साखर कारखान्याची छप्पनवी वार्षिक सर्वसाधारण सभा व दत्त शेतकरी सहकारी कारखाना चॅरिटेबल ट्रस्टची अठरावी सर्वसाधारण सभा श्री दत्त कारखान्याचे प्रमुख गणपतराव पाटील यांच्या अध्यक्षतेखाली उत्साहात व खेळीमेळीच्या वातावरणात पार पडली. यावेळी उपपदार्थातून सेंद्रिय खत निर्माण करणारे कॉम्प्रेस्ड बायोगॅस उत्पादन प्रकल्प उभा करण्यासह विषय पत्रिकेवरील सर्व विषयांना सभासदांनी एकमताने मंजुरी दिली.
सभेच्या सुरुवातीला मान्यवर संचालकांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांनी नोटिसीचे वाचन करत एक ते बारा विषयासाठी सभासदांनी मंजुरी घ्यावी असं आवाहन केलं. प्रास्ताविक श्री दत्त साखर कारखान्याचे प्रमुख गणपतराव पाटील यांनी केलं. यावेळी बोलताना ते म्हणाले, कारखाना अत्यंत चांगल्या पद्धतीनं चाललेला आहे. शेतकरी बांधवांनी आपला सर्व ऊस श्री दत्त साखर कारखान्याला पाठवावा. एफ आर पीची सर्व रक्कम देण्याचा आपण प्रयत्न करतोय. लवकरात लवकर कारखाना चालू करावा. तुम्ही पिकवलेला सर्व ऊस आपल्याच कारखान्याला पाठवावा. सहकारी तत्वावर चालणारा हा कारखाना आहे. हे कारखाने जिवंत राहिले पाहिजेत. सर्वसामान्यांचं हित सहकारी कारखानदारीत आहे आणि मराठवाड्यामध्ये आलेल्या पूरग्रस्तांना मदत करण्याची हीच योग्य वेळ आहे. आपणही पूरग्रस्त असताना त्यांनी मदत केली होती. आपण मदत केंद्र उभा करून मदत पाठवणार आहे. सर्वांनी सढळ हाताने पूरग्रस्तांना मदत करावी असं आवाहन त्यांनी केलं. पाहूया ते काय म्हणतात.
आपण उद्या आणि परवा दोन दिवस या ठिकाणी केंद्र ठेवणार आहे. ज्यांना ज्यांना काही मदत करायचं असेल त्यांनी या ठिकाणी येऊन मदत करावी. आपण त्यांचं ऋण फेडण्याची ही संधी मिळालेली आहे. या संधीचा फायदा घेऊन आपण पुढे जाण्याची दृष्टी ठेवूया. माणुसकी जपण्याच्या दृष्टीने आपण प्रयत्न करण्याची गरज आहे. दुसरं, आपण जे पिकवलेला ऊस आहे तो आपल्या कारखान्याला घालण्याच्या दृष्टीने तुम्ही सर्वांनी अगदी मानसिकता बनवून आपल्या कारखान्याला ऊस घालवण्याच्या दृष्टीने प्रयत्न करा. कारखाना अत्यंत चांगल्या पद्धतीने चाललेला आहे. ज्या त्यावेळेला आपण रक्कम जी असेल, एफ आर पीची जी रक्कम असेल ती देण्याच्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करतोय. त्याच पद्धतीनं देखील इथून पुढे देखील चांगल्या पद्धतीनं कारखाना चालवण्याच्या दृष्टीनं प्रयत्न असतील. लवकरात लवकर कारखाना चालू करून आपल्या सर्व शेतकरी सभासदांचा ऊस घालण्याची दृष्टी ठेवून आम्ही पुढे निघालेलो आहे. म्हणून तुम्हा सर्वांना शेतकऱ्यांना आव्हान आहे की तुम्ही पिकवलेली सर्व ऊस आपल्याच कारखान्याला घालावं. हा शेतकऱ्यांचा कारखाना आहे, सहकारी तत्वावरती चाललेले कारखाने हे जिवंत राहिले तरच पुढचं भविष्य चांगल्या पद्धतीनं राहणार आहे. सर्वसामान्यांचं हित या सहकारी साखर कारखानदारीमध्ये आहे. म्हणून तुम्ही हे कारखानदारी जपण्याच्या दृष्टीनं, वाचवण्याच्या दृष्टीनं तुम्ही सर्वांनी आपला पिकवलेला ऊस या कारखान्याला घालावा अशा पद्धतीनं आव्हान करतो. आणि आपण हे पूरग्रस्त असणाऱ्या लोकांना भरघोसपणे मत मदत करण्याच्या दृष्टीनं प्रयत्न करण्याची दृष्टी ठेवून आपण जाऊया. उद्या आणि परवा दोन दिवस आम्ही या ठिकाणी सेंटर उघडणार आहे. ज्यांना कोणाला काही मदत करायची असेल त्यांनी इथं करावे. दोन दिवसानंतर आम्ही कलेक्टरना सांगून ती मदत तिथं पोच करण्याची दृष्टी ठेवून जाणार आहे. म्हणून तुम्हाला सर्वांना आव्हान करतोय, तुम्हाला सर्वांना वाटतंय की नाही मदत करावीशी, मग त्या दृष्टीतनं आपण सर्वांनी विचारानं जाण्याची दृष्टी ठेवूया. पुढील कामकाज आदरणीय चेअरमन साहेब इथं अहवाल वाचतील, त्यानंतर विषय पत्रिका होतील. विषय पत्रिका सगळे समजून घेऊन त्याला एक मतानं मंजुरी देऊन तुम्ही पुढे जावं एवढी कळकळीची विनंती करतो आणि मी थांबतो. नमस्कार.
अध्यक्षीय भाषण व विषयपत्रिकेचं वाचन चेअरमन रघुनाथ पाटील यांनी केलं. यानंतर कार्यकारी संचालक एम व्ही पाटील यांनी छप्पन्नव्या वार्षिक सर्वसाधारण सभेमध्ये एक ते बारा विषय मंजुरीसाठी ठेवले.
नोंद घेणे. विषय नंबर तीन, आर्थिक वर्ष चोवीस पंचवीस मध्ये झालेल्या जमा खर्चास मंजुरी देणे. छप्पनावी वार्षिक साधारण सभा गुरुवार दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ही रोजी दुपारी एक वीस पंचवीस वर्षातील कामकाजाचा संचालक मंडळ संचालक मंडळाकडून सादर झालेला अहवाल स्वीकारणे, त्याची नोंद घेणे. विषय नंबर तीन, दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस अखेर वर्षाच्या हिशोबाचे ताळेबंद नफा तोटा पत्रक दाखल करून घेणे व मंजूर करणे. विषय नंबर चार, दिनांक एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी.
सभासदांनी हात उंच करत सर्व विषयांना मंजुरी दिली. यानंतर सभासदांनी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे समाधानकारक देण्यात आली. श्री दत्त साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर सभेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी विरोधकांनी आम्हाला प्रश्न विचारण्यासाठी माईक दिला नाही, सत्तेच्या जोरावर हुकुमशाही पद्धतीने सभा रेटून नेण्याचा आरोप त्यांनी केला. पाहूया काय म्हणतात ते.
आज दत्त कारखान्याची जी सभा झाली या ठिकाणी आज ही समाज सभा पूर्णपणे हुकुमशाही पद्धतीनं या ठिकाणी घेण्यात आली. सभासदांना मत मांडण्यासाठी त्या ठिकाणी माईक दिला नाही आणि या ठिकाणी सीबीजी प्रकल्प म्हणजे कॉम्प्रेस्ड बायोगॅस प्रकल्प या ठिकाणी लादला जातोय सभासदांच्यावर. यातून भरपूर कर्ज काढून कारखाना डबघाईस आणलेला आहे. इथेनॉल प्रोजेक्टचं काय झालं तर बाहेर मळी विकतात, इथेनॉल स्वतःची डिस्टलरी असून या ठिकाणी डिस्टलरी चालवता येत नाही आणि सीबीजी प्रकल्प लादून या ठिकाणी परत सभासदांच्याकडे भागभांडवल गोळा करून लूट करण्याची या ठिकाणी आहे. गेल्या वेळी विस्तारीकरण केलं सभासदांच्याकडून पैसे घेऊन, हा विस्तारीकरण करून सुद्धा आज दहा आणि बारा हजार क्रशिंग होत नाही डेली. पूर्वीची आमची मिल चांगली होती, ती भंगारात विकून या कारखान्याची या लोकांनी वाट लावली. दुसरी गोष्ट, सभासदांना भागभांडवल वाढलं तर शेअरची साखर वाढवण्याची जी यांच्याकडे जिम एक दानत नाही यांच्याकडे सभासदांना साखर वाढवण्यासाठी आज प्रेसमड राख ही सुद्धा सभासदांना सवलतीच्या दरात दिली पाहिजे, ती सुद्धा मागणी करण्यात आली. पण कोणतीही मागणी या संचालक मंडळाने किंवा चेअरमन साहेबांनी या ठिकाणी ऐकलेली नाही सभासदांची आणि एकंदरीत हुकुमशाही कारभार या ठिकाणी चालू आहे. आणि दुसऱ्या हप्त्याच्या बाबतीत या ठिकाणी बाजारात बेचाळीस रुपयाने साखर विकली जात आहे.
आणि हे तिथं बाहेर सभासदांची साखर जिथं विकली जाते त्या ठिकाणी एकोणचाळीस रुपयानं कारखाना घेतो असा बोर्ड त्या ठिकाणी लावलेला आहे. इतका असून इतका फायदा होऊन सुद्धा आज बत्तीसशे रुपये एफ आर पी दिली म्हणजे यांनी सर्वस्व दिल्यासारखं बोलतात. बाकीची सगळी ही लूट या ठिकाणी सभासदांची होत आहे, ऊस उत्पादकांची लूट या ठिकाणी चालू आहे. खोटे टेंडर काढून खोटे दर दाखवले जात आहेत. यांना एकोणचाळीस रुपयाने साखर घेता येत्या तर टेंडर कसं सदतीसशे रुपयाने होतंय हे सगळ्या सभासदांनी विचारात घ्यावं. आज पाचशे रुपयाचा दुसरा हप्ता यांनी द्यायला पाहिजे तर देत नाहीत. एक शंभर रुपयाची सुद्धा द्यायची यांची लायकी नाही. या ठिकाणी पूर्णपणे हुकुमशाही कारभार चालू आहे, लूट चालू आहे. कारखान्याची सभा सुद्धा हुकुमशाही पद्धतीने घेतली जाते. इतकंच बोलतो, धन्यवाद.
छापन्नव्या वार्षिक सर्वसाधारण सभेसाठी व्हाईस चेअरमन शरदचंद्र पाठक, अनिलकुमार यादव, शेखर पाटील, अमर यादव, रणजित दादा कदम, मंजूर मेस्त्री, विनायक घोरपडे, विजय सूर्यवंशी, विराज यादव, दत्त वाहतूक संघटनेचे अध्यक्ष धनाजी पाटील नर्देकर, संचालक दरगू गावडे, शिरोळचे नगराध्यक्ष अमरसिंह माने पाटील, पृथ्वीराज सिंह यादव, अर्जुनवाडचे ॲडव्होकेट प्रमोद पाटील, जयसिंगपूरचे माजी नगरसेवक सर्जेराव पवार, गजानन संकपाळ, माजी नगरसेवक विजय आरगे, कामगार प्रतिनिधी प्रदीप बनगे यांच्यासह सर्व संचालक, शेतकरी, सभासद बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. शेवटी आभार गणपतराव पाटील यांनी मानले. सूत्रसंचालन चंद्रशेखर कलकी यांनी केलं. महानकार्य न्यूजसाठी महेश पवार, शिरोळ.
असा तुमच्या प्रश्नाचं उत्तर दिलं गेलेलं आहे. आज या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहून ही सभा अत्यंत चांगल्या खेळीमेळीत पार पडण्यासाठी सहकार्य केला, याबद्दल मी आपणा सर्वांचा मनापासून आभार मानतो. त्याचप्रमाणे या ठिकाणी.